अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच दिवाळीला सुरुवात होत आहे आणि दिवाळीची सुरुवात ही एकादशीपासून म्हणजेच गाई गुराच्या बारशीपासून एका दिवाळीला सुरुवात होत आहे. तर या दिवाळीसाठी आपल्या बऱ्याच ताईंची खूप सारी साफसफाई घरामध्ये चालू आहे, कारण या दिवाळीच्या या पाच दिवसामध्ये आपलं घर एकदम स्वच्छ, निर्मळ आणि प्रसन्न आणि आनंदी दिसावं हे प्रत्येकाला वाटतच असतं आणि प्रत्येकाची ती घाई गडबड ही चालूच आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास असावा, लक्ष्मी आपल्या घरात सदैव टिकून राहावी, लक्ष्मीचा वास सदैव आपल्या घरात असावा असं प्रत्येकालाच वाटतं. तर यासाठी आपल्याला या दिवाळीच्या सणामध्ये या पाच दिवसामध्ये काय करायचं आहे बघा, तुम्हाला सर्व काही साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये जी काही आपण न वापरणारे वस्तू आहेत, समजा फाटलेली कपडे असेल, तुटलेली चप्पल असेल किंवा तुटलेली फुटलेली जी काही भांडे काही जी आहे तर ते सर्व काही आपल्याला बाहेर काढायचे आहेत. घरातील जे काही बघा, ज्याने बऱ्याच वेळेस काय होतं, फाटलेली वस्त्र, फाटलेली कपडे जर घातली तर त्याने त्याच्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याच्यामुळे जी काही खराब न लागणारी न उपयोगी जी वस्तू आहे तर त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावून टाकायची आहे आपल्याला. घरातील ज्या काही वस्तू न लागणाऱ्या फाटलेल्या तुटलेल्या वस्तू आहेत त्यासुद्धा आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. आणि घरामध्ये दिवाळीच्या या सणामध्ये लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आवाहन, लक्ष्मी माताला आपल्याला घरामध्ये आवाहन करायचं आहे. त्याच्यासाठी आपलं घर हे प्रसन्न, आनंदमय आणि सुशोभित कसं करायचं ते आज या व्हिडिओमार्फत थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, दिवाळीच्या या पाच दिवसामध्ये आपल्याला मुख्य दरवाजा हा आपला सुशोभित करायचा आहे, कारण मुख्य दरवाजा जर आपला सुशोभित असेल, स्वच्छ असेल तर लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते म्हणजे करतेच. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला या पाच दिवसामध्ये दररोज आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्या आधी तुम्हाला घरातील सर्व काही जाळं जळमटं काढून घ्यायची आहेत आणि आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे. आणि त्याचबरोबर दिवाळीमध्ये आता दररोज आपल्या घरातील स्वच्छता ही आपण करतोच, पण दररोज तरी पण आपल्याला मुख्य दरवाजा हा कपडा घ्या, कपड्याने पुसून घ्या किंवा ओला कपडा करा, ओल्या कपड्याने दररोज मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे.
त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकवाने दररोज स्वास्तिक काढायची आहे. स्वास्तिक काढून शुभ आणि लाभ हे काढायचं आहे तुम्हाला मुख्य दरवाजावर. कारण आपल्या घरामध्ये येणारा माणूस कोण कसा असतो, कोण कसा असतो, त्याचे विचार कसे असतात, त्याची वागणुकी कशी असते, त्याच्यामुळे त्याची नजर, त्याची त्या व्यक्तीची निगेटिव्हिटी आपल्या घरात पसरू नये, आपल्या घरात त्या व्यक्तीची जी काही नजर दोष आहे ती लागू नये, त्याच्यासाठी आपल्या ग मुख्य दरवाजावर शुभ लाभ काढणं, स्वास्तिक काढणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला हळदी कुंकवाने मुख्य दरवाजावर शुभ आणि लाभ काढायचा आहे. मध्ये दोन्हीच्या मधात तुम्हाला स्वास्तिक काढायचे आहे आणि साईडला दोन दोन रेषा अशा प्रकारे छान अशा प्रकारे तुम्हाला शुभ लाभ काढायचा आहे. आता बघा, प्लास्टिकचे जे चिकटपट्ट्याचे आहे तसे पण मिळून जातात, पण हळदी कुंकवाने काढलेलं खूप शुभ असतं. त्याचबरोबर तुम्हाला या पाच दिवसामध्ये तुम्हाला उंबऱ्याचंही पूजन करायचं आहे. थोडीशी हळद घ्या, त्याच्यामध्ये गोमूत्र टाका आणि तुम्हाला हळदीचं लेपन दररोज या पाच दिवसात करायचं आहे. बघा, आता जे स्वामी सेवेकरी आहेत, जे स्वामींची सेवा करतात त्यांना माहीत आहे हळदीचं लेपन करण्याचं महत्त्व, त्याच्या मागचं महत्त्व त्यांना माहीत आहे. तर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा, अमावस्याला प्रत्येकजण हळदीचं लेपन हे करतंच. पण या पाच दिवसात लक्ष्मी माताला आपल्याला आपल्या घरामध्ये आवाहन करायचं आहे. त्याच्यासाठी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहावा, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करावी, त्याच्यासाठी दररोज हळदीचं लेपन हे आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, थोडीशी हळद घेऊन त्याच्यामध्ये गोमूत्र टाका, कारण गोमूत्रामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्याची शक्ती असते. आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे, ती आपल्या घरातील बाहेर काढण्याची या गोमूत्रामध्ये खूप शक्ती असते, या हळदीमध्ये शक्ती असते. त्यामुळे दररोज उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. छान अशी साईडला तुम्हाला गोपद्म काढायची आहे, गाईचे पावलं काढायची आहेत, लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. छान अशी तुम्हाला रांगोळी काढायची आहे मुख्य दरवाजापुढे आवर्जून. त्याचबरोबर बघा, आता मुख्य दरवाजाची वेगवेगळ्या पद्धतीने खूप सारे जण सजावट करतात आणि सजावट करण्याला खूप महत्त्व आहे, कारण या सजावटीनेच आपल्या घरात लक्ष्मी माता प्रवेश करते. तर तुम्हाला बघा, आता जे रेडीमेड तोरण असतात, बरेच जण वेळ वाचवण्यासाठी रेडीमेड तोरण आणून लावतात, तर तुम्ही लावू शकतात, याला काही हरकत नाही. पण तरी पण तुमच्याजवळ जर अशोकाची झाडे असेल, आंब्याची झाडे असेल, तर तुम्ही आवर्जून दररोज या चार पाच दिवसात आवर्जून झेंडूचे फुलं घालून तुम्ही आंब्याचे तोरण लावून दररोज फ्रेश असं तोरण बांधायचं आहे. आंब्याच्या ह्याचं लावा किंवा अशोकाच्या पानाचं लावा, दररोज फ्रेश असं झाडाचं तुम्हाला तोरण लावणं शक्य झालं तर आवर्जून लावा या पाच दिवसामध्ये. आणि त्याचबरोबर छान अशी उंबऱ्याला तुपाचा दिवा लावून, उद धूप उदबत्ती लावून तुम्हाला दररोज उंबऱ्याची पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावून तुम्हाला उंबऱ्याला ओवाळायचं आहे आणि दररोज आपल्या तुळशीला आवर्जून तुपाचा दिवा लावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मी माताला खूप प्रिय आहे आणि लक्ष्मी माताचा अखंड वास या सेवेने आपल्या घरामध्ये राहतो. तर आवर्जून तुपाचा दिवा दररोज तुळशीमध्ये तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला लावायचा आहे. ज्यावेळेस लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते संध्याकाळच्या टाईमला सहा ते साडेसहा सातच्या दरम्यान तुम्हाला आवर्जून तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. आणि त्याचबरोबर आता बघा रेडीमेड दिवे मिळतात, पणत्या पणत्या मिळतात किंवा कोणी कोणी मेणबत्त्या पण लावतं, पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं तुम्ही दोनच पणत्या लावा, पण त्या तेल टाकून लावा. आवर्जून तुम्ही घर हे पणत्याने सुशोभित करा. उंबऱ्याजवळ दोनच तुम्ही लावा, पण तेलाच्या लावा, तुपाच्या जमल्या तर तुपाच्या लावा किंवा तेलाच्या लावा आणि तुम्ही रेडीमेड बाकीची सजावट ही करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला लक्ष्मी मातासाठी ही सजावट करायची आहे. आणि आपल्या घरामधील जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती बाहेर जावी, लक्ष्मी माता आपल्या घरात यावी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहावी यासाठी आपण लक्ष्मी मातेच्या सेवाही तितक्याच करायच्या आहेत. या पाच दिवसामध्येच काय तर तुम्ही ह्या सेवा पाच दिवसामध्ये तर या दिवाळीच्या ह्याच्यामध्ये तर तुम्हाला करायच्याच आहेत, पण दररोज जर तुमच्या घरात ह्या सर्व सेवा झाल्या, हे सर्व उपाय झाले तर तुमच्या घरात लक्ष्मी माता ही स्थिर राहते. तुम्हाला कधीच कशाची कमी भासणार नाही. पैसा, सुख, शांती, समृद्धी, आनंद सर्व काही तुमच्या घरामध्ये टिकून राहतं. आणि ज्या घरातील लक्ष्मी म्हणजेच मुलगी, सून, ज्या घरात सून आणि मुली हसत्या खेळत्या राहतात त्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहते. प्रत्यक्ष त्याच लक्ष्मी आपल्या घरात आहेत आणि त्या आपल्या घरात हसत खेळत आहेत. ज्या घरामधील मुलगी आणि सून आनंदी आणि हसती खेळती घरामध्ये आहे त्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकून राहते म्हणजे राहतेच. आणि या पाच दिवसामध्ये आपल्या घरामध्ये कसलाही क्लेश, कलह, आक्रोश, भांडणं तंडणं अजिबात करायचे नाहीत. या मिळून मिसळून तुम्हाला ह्या पाच दिवसात आनंदी वातावरणामध्ये आपल्या घरामध्ये तुम्हाला राहायचं आहे. बघा आता काही व्यक्ती घरामध्ये काही एखादी तरी व्यक्ती अशी असते की त्याच्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे विस्कळीत होतं, आपल्या घरामध्ये क क्लेश कलह निर्माण होतो. पण त्या व्यक्तीला आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे. त्या व्यक्तीचा स्वभावच आहे तसा म्हणून त्या व्यक्तीला सोडून द्यायचं आहे. आपण आपल्या पद्धतीने राहायचं आहे. एकदम शांत आणि मन एकदम शांत ठेवून आनंदी राहायचं आहे, कारण हे दिवस केलेले दिवस नंतर येत नसतात. त्याच्यामुळे सर्वांना मिळून मिसळून आनंदी राहायचं आहे घरामध्ये, जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता ही स्थिर राहते, टिकून राहते. ज्या घरामध्ये बघा, ज्या घरामध्ये क्लेश, कलह, भांडणे, तंडणे, आक्रोश असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी त्या घरातून काढता पाय घेत असते. त्याच्यामुळे सदैव आनंदी, सुखी आणि हसतमुख राहा. लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये टिकून राहते. ती कुठ त्याचबरोबर लक्ष्मी माताला सर्वात प्रिय काय आहे तर गुलाब. आवर्जून गुलाबाची फुलं दररोज पूजेमध्ये लक्ष्मी माताला तुम्ही वाहा. त्याचबरोबर घरामध्ये जी गुलाबाची धूप असतात, गुलाबाच्या उदबत्त्या असतात, गुलाब फ्लेवर असतात, धूप असतात, तर त्या तुम्ही आवर्जून लावा, कारण हे लक्ष्मी माताला खूप प्रिय आहे. तर ह्या धूप उदबत्त्या अशा प्रकारे तुम्ही घरामध्ये दररोज आवर्जून वापरत जावा. त्याचबरोबर संध्याकाळच्या टायमिंगला ज्यावेळेस लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस घरामध्ये टी व्ही, मोबाईल, मोठ्या आवाजात गाणे, साऊंड असं अजिबात लावायचं नाही. उलट संध्याकाळच्या टायमिंगला, लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला आपल्या घरात मंत्र श्रोत याचं पठण जर झालं किंवा श्रवण झालं तर ते खूप छान असणार आहे. कारण त्याच्या मंत्राच्या ह्याने आवाजाने किंवा म्हणजे आपल्या घरात जर समजा मंत्र स्वाम तारक मंत्र असो किंवा जे काही मंत्र स्वामी समर्थ जप असो, महालक्ष्मी अष्टक असो किंवा महालक्ष्मी स्तोत्र असो, महालक्ष्मीचा मंत्र असो, देवीचा मंत्र असो, हे जे काही मंत्र स्तोत्र आहेत तर त्याचं जर आपल्या घरामध्ये तुम्ही यूट्यूबला लावून द्या, मोबाईलला लावून द्या किंवा तुम्ही तोंडाने म्हणा, हे जर तुमच्या घरामध्ये सतत चालू असेल तर आपल्या घरातील एक वातावरण बघा वेगळंच होतं. एकदम प्रसन्न आनंदमय वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. त्याचबरोबर आपल्या दिवस मावळायला संध्याकाळच्या वेळेस आपल्या दारामध्ये चप्पल अजिबात सोडायची नाही. तुम्ही लक्ष करून सर्वांना सांगायचे किंवा तुम्ही स्वतः दारा दिवसभरसुद्धा असो किंवा संध्याकाळच्या टायमिंगला तर तुम्ही आवर्जून हे लक्ष करायचं, दारासमोर एकही चप्पल सोडता कामा नये. कारण असं जर तुमच्या घरासमोर असेल तर लक्ष्मी माता ही तुमच्या घरातून काढता पाय घेत असते. त्याच्यामुळे चप्पलही आपल्या दारात कधीही सोडायची नाही. ती एका साईडला स्टँडला लावून द्या किंवा एका कोपऱ्यात तुम्ही ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला या पाच दिवसात अशा प्रकारे उपाय करायचे आहेत, ही काळजी घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला दररोज पाच दिवसात हळदीचं लेपनही करायचं आहे. तर असे हे जे काही लहान सहान उपाय आहेत तर ते आवर्जून तुम्ही आवर्जून या पाच दिवसात नक्की करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत.